दिव्यांग कवी आकाश देशमुख यांना आर्थिक मदतीची गरज. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना अध्यक्ष उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जाफ्राबाद तालुक्यात शिवसेनेच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्या कार्यक्रमामध्ये दिव्यांग कवी आकाश देशमुख यांचा सन्मान करण्यात आला. खऱ्या अर्थानं आकाश देशमुख यांनी आपल्या साहित्यातून साहित्यकला जोपासत असताना उत्कृष्ट असं काव्य त्यांनी केलेलं आहे आणि त्या काव्याची दखल अनेक संस्था आणि प्रतिष्ठानांनी घेतलेली आहे. अनेक ठिकाणी त्यांना खूप मोठमोठे पुरस्कार मिळालेले आहे. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये सद्यस्थितीत आकाश देशमुख हे टेंभुर्णी शहरामध्ये अतिशय हलाखीचं जीवन जगत आहेत आणि या कवीला खऱ्या अर्थाने या साहित्यकाला आपल्या सर्वांच्या आर्थिक मदतीची गरज आहे आणि सर्वांनी या कवीच्या साहित्याची कार्याची दखल घेऊन खऱ्या अर्थानं त्यांचा संसारसुद्धा कवितेसारखा फुलावा, संसारातसुद्धा त्यांचा आनंद सुख समाधान मिळावं यासाठी आपण सर्वांनी आपापल्या परीनं खारीचा वाटा उचलून या म्हणजे जिद्द आणि चिकाटी आणि अतिशय कल्पकतेनं काव्य करणाऱ्या आकाश देशमुख या कवीला सर्वांनी खऱ्या अर्थानं मदत करावी. खरं म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून अनेक नेत्यांचे वाढदिवस साजरे होत असतात, पण वाढदिवस साजरे होत असताना अशा दुर्लक्षित दिव्यांग कवीची दखल घेऊन त्या कवीला सन्मानित केल्याबद्दल जाफराबाद तालुक्यामध्ये शिवसेनेच्या या कार्याची एक चांगली प्रशंसा एक जनतेतून उमटत आहे. खऱ्या अर्थानं सर्वांना परत एकदा आव्हान आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करतो की या कवीला, या आकाश देशमुखला आपण आपापल्या परीनं मदत करावी.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माजी मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस आणि आमचं शिवसेनेचं पहिलंच ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण 20% राजकारण. या उद्देशानं आम्ही या कुटुंबाकडे आलेलो आहे. हे मुलगा बऱ्याच दिवसाचा अपंग आहे देशमुख कुटुंबाचा आणि यांना 1.5 एकर शेती आहे, उत्पन्न होत नाही आणि यांना फक्त 1000 रुपये पगार चालू आहे आणि 1000 रुपये पगारावर आज दूधही भागत नाही. त्यामुळं सरकार तसंच समाजसेवी व जे बी आपले महाराष्ट्रात नामवंत व्यक्तिमत्व आहे त्या सर्वांचं यांच्याकडे लक्ष जावं याच उद्देशानं आम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवा म्हणून इथं आम्ही आलेलो आहे. या कुटुंबाचं भलं व्हावं, यांना शासनाकडून काहीतरी मदत मिळावी, नाही तर चांगली योजना मिळावी. कारण हे काका काकू आता वयस्कर होत चाललेले आणि याला उदरनिर्वाह करासाठी पुढं कोणी नाही आहे. एखाद्या समाजसेवी संस्थेनं कोणातरी यांना दत्तक घ्यावं आणि या कुटुंबाचं कायमस्वरूपी काहीतरी हाल निघावं.
सांगा. मी आकाशचा चुलता आहे आणि लहानपणापासून म्हणजे जरी नात्यानं मी चुलता जरी असलो तर लहानपणापासून मी आणि आकाश आम्ही सगळेजण सोबत खेळायचो, वाढलो. परंतु काही कालांतराने त्याचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्याच्या नंतर तो एकाच ठिकाणी त्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागत आहे. आणि ह्या ठिकाणी आमचे बंधू भास्करराव देशमुख आणि आमचे वहिनी शारदा वहिनी यांच्या म्हणजे जवळपास पूर्णच लक्ष आकाशवर भरपूर गेलेलं आहे. आणि